आज आपण धनगर समाजाला या माध्यमातून पाठिंबा जाहीर केलेला आहे, कशा संदर्भात जाहीर केला आहे?
आज धनगर बांधव आज सकाळपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी जे बसलेले होते, त्यांच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी रास्त, त्यांच्या जे मागण्या आहेत त्या संविधानाच्या चौकटीत रास्त मागण्या आहेत आणि त्या मागण्याला आमचा आज जाहीर पाठिंबा आम्ही दिलेला आहे या ठिकाणी. बस.
जालन्याला जे दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसलेले आहेत, तर त्यांच्या समर्थनात आज जे धरणे आंदोलन धाराशिव कलेक्टर ऑफिसच्या समोर आहे, तर त्या पूर्ण उपोषणाला उस्मानाबाद जिल्हा सकल धनगर समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे आणि त्यांच्या कार्यासाठी म्हणजे शुभेच्छा आहेत.
जालन्यामध्ये सन्माननीय दीपकभाऊ बोराडे हे धनगर समाजाच्या न्याय मागण्यासाठी आमरण उपोषणास बसलेले आहेत. धनगर समाजाचा ST आरक्षणामध्ये समावेश व्हावा किंवा ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी, जी की तांत्रिक चुकीमुळे ST आरक्षणाची अंमलबजावणी अडकून पडलेली आहे. डच्या ऐवजी केवळ र झाल्यामुळे ही अंमलबजावणी अडकून पडलेली आहे. ती अंमलबजावणी तातडीने करण्यासाठी दीपक भाऊ या आमरण उपोषणात बसलेले आहेत. धाराशिव जिल्हा विधीज्ञ मंडळ या धनगर समाजाच्या लढ्यास खांद्याला खांदा लावून, पाठीला पाठ लावून आम्ही सगळे धनगर समाज बांधवासोबत शेवटपर्यंत या लढाईत ताकदीनं आम्ही उतरणार आहोत. जिल्हा विधीज्ञ मंडळ व आम्ही सर्व समाज बांधव या धनगर समाजाच्या लढ्यास आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहोत. धन्यवाद.